महंतांकडे जाऊन पाप लपत नाही, धनंजय मुंडेंच्या भेटीवरून जरांगे पाटलांची टीका. महंतांकडे जाऊन पाप लपत नाही अशा शब्दात मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी भगवानगडाचे महंत डॉक्टर नामदेव शास्त्री यांच्यावर टीका केलेली आहे. धनंजय मुंडे यांनी खंडणी मागितल्याचा आरोप झाल्यानंतर भवानगडावर जाऊन महंतांची भेट घेतली आणि या भेटीनंतर शास्त्री यांनी मुंडे यांची पाठराखण केली होती. त्यावरून हा वाद निर्माण झाला. नामदेव शास्त्री यांनी शुक्रवारी बोलताना धनंजय मुंडे हे खंडणी मागणारे नेते नाहीत, ते गुन्हेगार नाहीत, हे मी शंभर टक्के सांगू शकतो. भगवानगडावर त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत, असं विधान केलं होतं. या विधानानंतर त्यांच्यावर चौबाजूंनी टीका सुरू झालेली आहे. आमची मानसिकता काय झाली असेल असा संतप्त सवाल उपस्थित करत धनंजय देशमुख यांनी मुंडेंनी राजीनामा देण्याची मागणी केलेली आहे.
की मी कोणाशी पाठी उभा राहावं हा संवैधानिक अधिकार आहे माझा.
नाही आहे हे मान्य आहे. मी म्हणतो मला लई गडावर आणि बाबाजीवर बोलायचं नाही, पण एक ज्यावेळेस प्रमुख भूमिकेत स्पीकर असतो एखादा माणूस, महंत एखादी प्रमुख भूमिकेत असते, त्यांना शक्यतो माझ्या ज्ञान आहे तेवढंच बोलणार मी, शक्यतो वैयक्तिक जीवन नसतंच नसतंच, त्यांना सामुदायिकच जीवन असतं. एवढं थोडंसं मला उली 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 अक्कल आहे म्हणजे माझ्या, कारण कुठलेही महंत असू ती लहान व्यक्ती नसते, कुठलेही कोणताही आखाडा असू द्या, कोणताही धर्म असू द्या, आपल्यात भरपूर धर्म आहेत, असे कोणी पण असू द्या, शक्यतो महंतांना वैयक्तिक जीवन नसतंच, त्याला भाबडेपणा म्हणायचं. आणि आपल्यातले एक कट्टरताचे विचार ते गपदिशी अध्या अध्यात्म विसरून एका प्रवाहाकडे जाणं हे चुकीचं. अध्यात्माचे विचार अचानक विसरून आपले कट्टर विचार भसदिशी एका दिशेला न्यायचे हे चुकीचं. आणि ते बी कसल्या बी टोळ्या चालवणाऱ्याचं ऐकून बलात्कारी, खुने, डाके अजिबात नको. परंतु आता ज्याची त्याची ही असती, परंतु ते विषय खूप गंभीर आहे, खूप गंभीर आहे की तुम्ही जर आरोपीची मानसिकता कशी झाली हे जाणून घेतलं नाही, त्याची काही झाली, ते गेलं तर शेण खायला, ते गेलं तर डाके टाकायला, ते गेलं तर खंडाण्या मागायला, लोक मारून टाकायला. जसं एखाद्या माणसाला एखाद्या माणसाची माया येते, तसे एखाद्या गरिबाच्या दलित बांधवांच्या लेकराला जर हाणायला लागलं तर माणूस जातोच ना. आता तो माझी माझ्या समोर हाणायला लागल्यावर मी सोडायला तर जाईल ना राव, सोडायला तरी जाईल ना. तुम्ही खंडण्यासाठी तिथं गेलात, आणि तुम्हीच परत उलट प्रश्न विचारायचा त्याचं ऐकून की त्यांची मानसिकता का झाली असं बरं खून करायची, ते बी मीडियाने दाखवायला पाहिजे होतं. म्हणजे ते खंडाळ्या मागायला जाते, छेडछाडीला जाते, डाक्या टाकायला जाते, बलात्कार करायला जाते, त्यांना रोखायचं नाही काय? म्हणजे हे हे शोभणारं ते वाक्यच नाही, हे शोभणारं वाक्य, पण ते त्यांचा दोषच नाही. हे पुरा करता करविता धनंजय मुंडेची टोळी.
Bureau report, S B N Marathi.